आफ्टरनून सगळ्यांना. Payal Vartak या मराठी youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपल्या व्हिडिओची सुरुवात दुपारी होते. आज ना मी ऑफिसमध्ये दुपारी टिफिन नाही आणलेला, तर मी आज काहीतरी बाहेरच खायला चालली आहे. दोघी आज टिफिन नाही आणलाय, तर आम्ही दोघी आज बाहेरच खायला चाललोय. हाय
हाय.
आज आपण बिर्याणी वगैरे खायची का दुसरं काही खायचं?
आज आपण डोसा खाऊया.
ओके चालेल, let's go. Alibag bypass रोडला हे नवीन रेस्टॉरंट ओपन झालं आहे उडुपी म्हणून. मी इथला मैसूर मसाला डोसा ऑर्डर केला आहे. आपण ह्याची टेस्ट बघूया कशी आहे. जर टेस्ट चांगली असेल तर मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेन की तुम्ही इथे व्हिजिट करा म्हणून. छान आहे. कसा होता मैसूर मसाला डोसा?
छान होता.
मी तुम्हाला रेकमेंड करेन, जर तुम्ही अलिबाग बायपास रोडला आलात ना तर ह्या उडुपी म्हणून रेस्टॉरंटला नक्की व्हिजिट करा. टेस्ट खूप छान आहे. आज दुपारी ना माझा एम बी एचा थर्ड सेमिस्टरचा रिझल्ट आला आहे. मी ऑफिसमध्येच ऑफिसचाच ॲड्रेस दिला होता, त्याच्यामुळे ह्याच ॲड्रेसवर तो आला आहे. म्हणजे मी पास झाली आहे. आता लास्ट सेमिस्टर राहिलं आहे माझं एम बी एचं. लवकरच माझं एम बी ए पण कंप्लीट होईल. माझं बॅचलर्स ऑफ फार्मसी कंप्लीट आहे आणि मी आता online M B A health care and hospital मॅनेजमेंटमधून करते. आता माझी लास्ट सेमिस्टर राहिले. जर कोणाला ऑनलाईन एम बी ए करायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला पुढची इन्फॉर्मेशन देईन की कसं ॲडमिशन घ्यायचं आणि काय प्रोसिजर आहे ते. सॅटर्डेला ऑफिस सुटलं ना की माझे पप्पा नसतात, त्याच्यामुळे मी सॅटर्डेला एस टीने जाते. मला ऑफिसमधून निघायला ना उशीर झालेला, त्याच्यामुळे मी बायपासवरून रिक्षाच पकडली आणि डायरेक्ट स्टँडवर गेले. आणि पावसाचं पण वातावरण झालेलं, त्यामुळे बोलली संध्याकाळी मुरुड एस टी मिळेल नाही मिळेल, आग्रा एस टी तर मिळेल पावणे सातची. अलिबाग एस टी स्टँडवर आली आहे मी आता. पावणे सातची आग्रा एस टी मिळाली आणि मला बसायला पण जागा मिळाली पुढेच. जास्त गर्दी नव्हती आज. आता सॅटर्डे संडे नागाव अलिबागमध्ये एवढी गर्दी असते ना, त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक होता आणि एस टी पंधरा पंधरा मिनटं एका जागेवर थांबते. आता हे नागावचं साताड बंदरचा जाण्याचा आतमध्ये रोड आहे ना, तिथे खूप गर्दी झाली होती आज. सॅटर्डे संडे विकेंड आलाय ना. आपल्या अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन मी एस टीमधूनच घेतलं. एवढी गर्दी होती ना इथे नागावच्या स्टॉपवर की एस टी हलतच नव्हती.
आज चौल नाक्यावर पण एवढी गर्दी झाली होती ना की आमची आग्रा वेस्टी मुखरी गणपतीजवळ पंधरा मिनटं थांबलेली. चौल नाका काय एवढा लांब नव्हता. मग आम्ही ना मुखरी गणपतीजवळच उतरलो आणि चौल नाक्यापर्यंत चालत गेलो. अन्वी आणि पप्पा आधीच चौल नाक्यावर येऊन थांबलेले माझी वाट बघत. एवढी गर्दीच गर्दी ना, कंटाळा आला चौल नाका येईपर्यंत. खूप कंटाळा आला, खूप गर्दी होती रस्त्याला. फायनली आम्ही निघालो चौल नाक्यावरून. सफोकेशन झालेलं एस टीमध्ये नुसतं. गाडीवर बसल्यावर वारा लागायला लागला, बरं वाटलं जरा. घरी पोचले आणि घरी पोचले आणि बाबा बोलतात, बबी कुठं होतीस अजून, एवढा उशीर का झाला? काय सांगू त्यांना किती गर्दी होती ते रस्त्याला. अन्वी गाडीवर बसल्यावर काय नाही बोललीस दिदू काय खायला आणलंस. घरी पोचले ना तशी आई आणि काकीच्या समोर, दिदू काय नाही ना आणलंस खायला, दिदू काय नाही ना आणलंस, नुसता ड्रामा चाललेला, मस्ती तिची. रागवली माझ्यावर. घरी पोहोचले, फ्रेश वगैरे झाले आणि थोडा वेळ हॉलमध्ये बसले. सिरियल वगैरे लावलेली आजीने, ते बघितली छान. आई इथे अन्वीला भरवत होती. अन्वीला आमच्या भरवल्याशिवाय घास जात नाही अजून. एकीकडे आईने घास भरवायचा आणि अन्वीने मोबाईल बघायचा, असं चाललेलं दोघींचं. आईने ना आज जेवणात कोकमची कढी बनवलेली आणि मी इथे पापड तळत होती, तेल तापलं आहे का बघत होती. कोकमची कढी आणि भेंडीची भाजी आज असा मेन्यू होता छान. आणि मी पापड लोणचं घेतलं. बाय.